मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव जवळपास निश्चित झाल्यानंतर आता महायुती सरकारच्या शपथविधीची तयारी केली जात आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस पाच डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शपथविधी सोहळा आझाद मैदानावर होणार आहे. याबाबत महायुतीच्या नेत्यांनी एकमुखाने निर्णय घेतला असल्याचं समजतंय. याबाबत लवकरच अधिकृत घोषणा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक महत्त्वाची बैठक उशिरा दिल्लीत पार पडली आहे. या बैठकीत मुख्यमंत्रीपदावर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रात निरीक्षक पाठवून आमदारांची मते जाणून घेण्यात आली आणि त्यानंतर फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.